नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 2 विज्ञान आणि तंत्रज्ञान याचा अभ्यास करायला सुरुवात करणार आहोत. त्यातील आज आपण पहिलं जे प्रकरण आहे त्याच्या अभ्यासाला सुरुवात करणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्क्रांतीचे पुरावे हा घटक अभ्यासणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण उत्क्रांतीचे जे सिद्धांत आहेत त्यांचा अभ्यास केलेला आहे आणि यांचा विचार केल्यानंतर, या सगळ्या एकत्रित सिद्धांतांचा विचार केल्यानंतर आपण असं म्हणू शकतो की उत्क्रांती ही काय आहे, सातत्याने होत राहणाऱ्या अखंड बदलांची प्रक्रिया आहे. आपण हे सिद्ध करावं लागतं. आपण असं म्हणू शकत नाही की ती खूप मोठी प्रक्रिया आहे म्हणून, ते आपल्याला सिद्ध करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी काही पुरावे उपलब्ध आहेत आणि ते पुरावे आपण इथे पुढच्या उपघटकांमध्ये अभ्यासणार आहोत. आता त्यातील पहिला जो पुरावा आहे तो आहे बाह्यरूपीय पुरावे. आता यामध्ये तुम्हाला एक कुत्रा दिसतोय, मेंढी दिसती आहे, इथे हा कोल्हा दिसतो आहे, हा आंबा आहे, चिकू आहे, लिंबू आहे. म्हणजे ही जी चित्र आहेत हे फळांची आणि ही प्राण्यांची. तर याच्यामध्ये तुम्हाला साम्य काय आठवते की ह्यांची जी प्राण्यांच्या तोंडांची रचना कशी आहे, समान आहे. त्यानंतर त्यांचे डोळे, त्यांचे कान, त्यांचे नाक, नाकपुड्या यांची रचना, त्यांच्या अंगावरचे केस हे दाट आहेत, ही वैशिष्ट्य प्राण्यांमध्ये आपल्याला आढळतात. आता इथे पानांची रचना बघा. पानांचा प्रत्येक फळाच्या पानाचा आकार कसा आहे, वेगवेगळा आहे, त्याचा देठ वेगवेगळा आहे, रचना पण कशी आहे, जरी ते वेगवेगळे असले तरी पानांचा आकार हा समान असतो. त्यांचा शिरा विन्यास म्हणजे शिरा ज्या असतात ह्या, ही मधली शिर आणि हे बाजूच्या शिरा अशा, ह्या पण आपल्याला समान दिसतात. हे पानांचं देठ पण आपल्याला समान दिसतं. ही सगळी वनस्पतींमध्ये काय असते, समानता दिसून येते. यावरून आपल्याला एक काय लक्षात येतं की या गटांमध्ये साम्य आहे, त्यामुळे यांचा उगम कसा आहे, समान आहे, ते एकाच पूर्वजांपासून उत्पन्न झालेले आहेत असं आपण इथे म्हणू शकतो आणि हे सिद्ध होतं. आता इथे शरीरशास्त्रीय पुरावे हा जो दुसरा उपघटक आहे तो बघा काय आहे. आता इथे तुम्हाला काही हाडांचे रचना दिसत आहेत, म्हणजे अस्थिमय रचना, मानवाचा हात, बैलाचा, वटवाघळाचा, देवमाशाचा. आता मानवाचा हात, बैलाचा पाय आणि वटवाघळाचा पंख, देवमाशाचा पर यात वरवर पाहता कोणतंही साम्य नाही आहे. हे सगळे आकार आपल्याला वेगळे दिसतात, त्यांची रचना वेगळी दिसते का. आणि प्रत्येकाचा या सगळ्या अवयवांचा उपयोगही प्रत्येक प्राण्यांमध्ये वेगवेगळा आहे, त्यांच्या रचनेतसुद्धा भिन्नता आहे. पण हाडांच्या रचनेमध्ये जोडणीत साम्य दिसून येते. हे बघा, हा जो इथे हे हाताचा पंजा हा इथे ह्या हाडाला जोडलेला आहे आणि ही दोन हाडं एकमेकाला इथे जोडली आहेत. तसेच इथे हे जे बैलाचा पाय आहे त्याचं हे खूर जे आहे ते इथे ह्या हाडाला जोडले आणि हे दोन हाडं, हे वरचं हाड आणि हे खालचं हाड हे एकमेकांना जोडलेलं आहे. तसंच वटवाघळ आणि देवमाशाचं सुद्धा आहे. म्हणजेच यांचे पूर्वज काय आहेत, समान होते असावेत असा निर्देश याच्यातनं आपल्याला मिळतो. आता अवशेषांगे म्हणजे इथे बघा, आता तुम्हाला इथे आतडं दिसते, आंत्रपुच्छ, कानाचे स्नायू दिसत आहेत, अक्कलदाढ, माकडहाड, ही सगळी आतडे ही सगळे अवशेषांग तुम्हाला इथे दिसत आहेत. मग आता सजीवांचा ऱ्हास पावलेल्या किंवा अपूर्ण वाढ झालेल्या निरुपयोगी इंद्रियांना अथवा अंगांना अवशेषांग असे म्हणतात. आता बदलणाऱ्या किंवा भिन्न पर्यावरणात जगण्यासाठी सजीवात अचानक नवीन ऊती, अंगे किंवा इंद्रिय उत्पन्न होऊ शकत नाहीत, तर अस्तित्वात असलेल्या इंद्रियातच क्रमाक्रमाने बदल घडून येतात. म्हणजेच जसं उष्ण ठिकाणी राहण्यासाठी, उष्ण प्रदेशात राहण्यासाठी, थंड प्रदेशात राहण्यासाठी, वाळवंटात राहण्यासाठी किंवा जिथे खूपच पाणी आहे अशा ठिकाणी राहण्यासाठी प्रत्येक प्राण्यांमध्ये काही ना काहीतरी शारीरिक अंतर्गत बदल हे होत असतात आणि ते हळूहळू होत असतात. आता एका विशिष्ट परिस्थितीत शरीरातील एखादी रचना उपयोगी असते, परंतु भिन्न परिस्थितीत ती निरुपयोगी किंवा हानिकारक ठरते. अशा परिस्थितीत नैसर्गिक निवडीच्या प्रक्रियेने अशी इंद्रिये नाहीशी होण्याच्या मार्गाला लागतात. म्हणजे ज्यांचा आपल्याला आपल्या शरीरात काहीच उपयोग नाही आहे ती अंग आपल्या शरीरातून नाहीशी व्हायला लागतात. म्हणजे जसं मानवाची शेपटी, मानवाला पूर्वी असे एक छोटीशी, जसा आता म्हणतात की होमोसेपियन्स हे माणसाचे पूर्वज होते, पण त्यांना पूर्वी शेपटी होती. मग आता आपल्याला आत्ताच्या काळात त्या शेपटीचा काही उपयोग नाही, म्हणून ती हळूहळू कालौघात काय झालेली आहे, ती नष्ट झालेली आहे. मग एखादे निरुपयोगी इंद्रिय नाहीसे होण्यासाठी हजारो वर्षे लागतात. मग हा काळ आपला हजारो वर्षांचा होता, आपण आत्ता अशा जे आपल्या मानवी स्वरूप आहे त्यासाठी. या नाहीशा होत जाणाऱ्या इंद्रियांच्या वेगवेगळ्या अवस्था निरनिराळ्या प्राण्यांच्या शरीरात दिसतात. एखाद्या सजीवातील असा अवयव त्या सजीवात जरी काही कार्य करत नसला तरी दुसऱ्या सजीवाच्या शरीरात ते अवयव कार्य करत असते. म्हणजे दुसऱ्या सजीवासाठी ते अवशेषांग नसते. मानवाला निरुपयोगी असणारे आंत्रपुच्छ हे रवंथ करणाऱ्या प्राण्यांसाठी एक उपयुक्त कार्यक्षम अवयव आहे. आता आंत्रपुच्छ म्हणजे काय म्हणत असतं, ज्या गायी म्हशी ज्या बसून रवंथ करतात, ज्यांचं अन्न खाल्ल्यानंतर त्यांना हे गरजेचं असते. याप्रमाणे मानवाला निरुपयोगी असणारे कानांचे स्नायू माकडांमध्ये मात्र कान हलवण्यासाठी उपयुक्त आहेत.
म्हणजे हे जे कानाचे स्नायू आहेत ते आपल्याला कान हलवायला काही गरज नाही आहे ना, ते माकडाला लागतात, ते माकडाच्या कानामध्ये त्याचा उपयोग आहे. तसंच मग माकड हाड जे आपलं असतं स्पायनल कॉर्डच्या खाली आणि अंगावरील केस, ही अवशेषांगे मानवाच्या शरीरात दिसून येतात. म्हणजे जी शरीरावरती आपल्या लव असते, छोटे छोटे जे बारीक केस असतात ती, आणि अक्कलदाढ आपल्या जी नंतर येते ती पण आपली अवशेषांग आहे, म्हणजे जी आपल्याला काही गरजेची नाही. हे माकडहाडसुद्धा आपल्या शरीरात असतं, पण त्याचा आपल्या शरीरात उपयोग काहीही नसतो.